नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, नवीन वर्षाचं कॅलेंडर आणल्यानंतर आपण होळी, शिमगा, दसरा, दिवाळी, गणपती या सणांच्या तारखा चेक करतो. पण वर्षातले 3 असे दिवस ज्यांनी वर्षातल्या त्या पर्टिक्युलर तारखा आपल्या नावावर रजिस्टर केलेल्या आहेत, तो सण आजपासून चालू होतोय. आज आहे भोगी, उद्या संक्रांत, परवा किंक्रांत. 13 तारखेला भोगी, 14ला संक्रांत आणि 15ला किंक्रांत असते. आणि आज भोगी आहे. तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. मम्मीने मला सकाळी सकाळी जबरदस्ती केस धुवायला लावलेत. काल मी धुतले होते तरीसुद्धा, कारण आमच्याकडे कोकणात अशी मान्यता आहे की भोगीच्या दिवशी केस धुवायचे कंपल्सरी आहे ते. आणि समजा जर भोगीच्या दिवशी केस धुतले नाही तर रोगी नवरा मिळतो म्हणे. आता ह्याच्यामागे त्या लोकांचं काय कन्क्लुजन आहे मला नाही माहीत, पण मला तरी असं वाटतंय की पूर्वीच्या काळी स्त्रियांना स्वतःकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पुरेसा वेळच नव्हता. त्या आजच्या स्त्रिया बिझी आहेत, पण त्यापेक्षाही जास्त पूर्वीच्या स्त्रियासुद्धा तेवढ्याच बिझी होत्या, घर, संसार, मुलं बाळं या सगळ्यांमध्ये. तर त्यामुळे त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नव्हता. त्यामुळे आपल्या सणांच्या निमित्ताने आपल्या कुटुंबाचं, आपल्या नवऱ्याचं कारण देऊन तरी त्या आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील, म्हणूनच ह्या अशा पद्धती चालू केलेल्या असणार आहेत. आता आज भोगी आहे, तुम्हा सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा. आज घरी नैवेद्य असतो, देवपूजा असते, गुळपोळीचा नैवेद्य असतो, बरंच काय काय असतं, पण ते सगळं मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे कारण सुट्टी नाही आहे.
तू असा का भैकूसारखा बसलायस? दुखतंय? काय दुखतंय?
मंडळी, मी अजून घरी पण गेले नाही आहे, वाटेनच चालती आणि कधी एकदा ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगते असं झालं आहे. कालपासून ना मी खूप नाराज होते की मला यात्रेला जायचं आहे, मला सुट्टी मिळत नाही आहे, इच्छा असून पण सुट्टी घेता येत नाही आहे कारण सिच्युएशनच तशी आहे. पण आज कदाचित ना देवाच्या हेच मनात होतं असेल, महादेवांनी मला त्यांच्यापर्यंत न बोलवता खूप मोठा आशीर्वाद दिला. आज मी पहिल्यांदा आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलच्या संदेश दादा भेटले. खूप अनपेक्षित अशी भेट होती ती. मला बऱ्याच दिवसांपासून त्याला भेटायचं होतं. कोकणातला एक खूप मोठा यूट्यूबर आहे तो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, त्याची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही आहे. पण आज माझी त्याच्याशी भेट झाली आणि ती भेट होणं पण खूप गरजेचं होतं, कारण तो त्या यूट्यूबर्सपैकी एक आहे की ज्याला इन्स्पायर होऊन मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आणि आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. खरंच ना मी फंबल करते आहे, कारण काय बोलू काय नको मला अजिबात सुचत नाही आहे. दरवेळेला माझी स्क्रिप्ट रेडी असते, पण आज I am not ready. पण खरंच ना खूप भारी वाटलं मला त्याला भेटून.
तो जसा स्क्रीनवर दिसतो ना, रिअल लाईफमध्ये तो त्याच्यापेक्षाही जास्त भारी आहे. म्हणजे त्याची ती स्माईलच पुरेशी आहे एखाद्या परक्या माणसाला आपलंसं करून टाकण्यासाठी. आणि खरंच त्याची ती स्माईलच एखाद्याला त्याच्या प्रेमात पाडते. खूप भारी वाटलं मला. तो खूप मोठी प्रेरणा आहे माझ्यासाठी की आता मी अजून जोमाने काम करणार. खरंच खूप भारी वाटतं आहे. आणि संदेश दादा, चान्स खूप कमी आहे, पण 0.001% जर तू हा व्हिडिओ पाहत असशील तर असंच काम करत राहा, आमच्यासारख्या नवोदितांना असंच इन्स्पायर करत राहा. आणि जसं म्हणालास तसं आपण लवकरच भेटू आणि बोलू पण. मला तुझ्याकडून खूप गोष्टी शिकायच्या आहेत, त्यासुद्धा शिकता येतील आणि तुझा सल्लासुद्धा घ्यायचा आहे, तोसुद्धा घेता येईल. पण तोपर्यंत तू आपल्या कोकण संस्कृतीला, कोकणाच्या संस्कृतीला असंच मोठं करत राहा, तितक्याच त्याहूनही जास्त उंचीवर नेऊन ठेव, कारण कोकण काही सामान्य नाही आहे आणि तू हे जगाला पटवून दिलं आहेस. खूप भारी वाटतंय मला. Thank you.
मंडळी, उद्या संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ वाटला जातो. तर मम्मी आता इथे त्याच तिळगुळाची तयारी करतीये. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या घरी तिळगुळ कसा बनवला जातो. मम्मी काय करते असे?
शेंगदाणे शेंगदाणे भाजून सोलून घ्यायचे, बारीक करायचे.
थांब, सांग.
शेंगदाणे भाजायचे, सोलायचे आणि मग बारीक करायचे पाकडून टाकून.
साली काढून टाकायच्या ना.
हम्म.
मम्मी इथे हे शेंगदाणे भाजून घेतीये, जे तिळगुळ बनवण्यासाठी लागणार. भाजून झाल्यानंतर ते सोलायचे आणि त्याच्यावरच्या साली काढून टाकायच्या आणि बारीक करायचे.
त्याच्यात तिले आणि गूळ टाकायचा.
हे ते जसे शेंगदाणे भाजून घेतले तसंच तिळगुळाचा मेन घटक हे पांढरे तीळसुद्धा मम्मीने कढई खाली उतरून गरम कढईत भाजून घेतलेत. म्हणजे एकदम पण काही काळे नाही केलेले, हलकासा त्यांचा रंग बदलला आहे. आता मी हे शेंगदाणे सोलून घेते, गरम आहेत थोडे, थंड झाले की सोलून घेते. हे शेंगदाणे असे सोलून घेतलेत आणि ते आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार. अगदी बारीक नाही करायचे. कूट बघा असं झालंय.
आणखी
हां, शेंगदाण्याचं हे कूट जे आपण करून घेतलं तर त्याच्यात मम्मीने हा गूळ घेतला आहे किसून, तर तो आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. असं काही अचूक असं प्रमाण नाही आहे, बस अंदाजे मिक्स करत जायचं आणि सोबत त्यावरून ह्या तिळासुद्धा भुरभुरायच्या, म्हणजे झाला आपला तीळ गूळ तयार.
बारीक केले ना तीळ की हे होतं, बरोबर नाही वाटत.
कडवटपणा पण येत असेल ना?
हम्म.
जा हात धु जा. हे बघा ना, कुठलं रॉकेट सायन्स ना कुठलं अचूक प्रमाण, फक्त तीन गोष्टी, शेंगदाणे, गूळ आणि तीळ. असा आपला साधा सोपा तिळगुळ तयार आहे. तिळगुळाच्या वड्या सगळ्यांनाच आवडतात, पण हा अशा प्रकारचा तिळगुळ एकदा नक्की करून बघा. संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे कोकणात घावणे किंवा आंबोळ्या करण्याची पद्धत आहे. मम्मीने आज घावणे केले होते. गरम गरम घावणे आणि कोरा चहा हे कॉम्बिनेशन एक नंबर लागतं. एकदा नक्की खाऊन बघा. मी तेच घावणे खाऊन माझ्या दिवसाची सुरुवात केली आणि त्याच घावण्यांनी या व्हिडिओचा शेवट करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा.